नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो या नागठाण्यामध्ये. नागठाण्याच्या मैदानावरती गट आणि सेमी दोन्ही देखील विजय झाल्यानंतरनं ही मुलाखत आहे आपली, तर नक्कीच पाहायला विसरू नका, शेवटपर्यंत पहा नागठाण्याच्या मैदानातील मुलाखत Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. नाव रोहित संजय बोडरे, नागठाणे.
लाडक्या बैलाचं आपल्या नाव.
यो जीवन डायव्हर निनाम आणि प्रमोद नलवडे नागठाणे यांचा आदत किंग राजा. आज पहिलंच मैदान आहे, पहिल्याच गटात गट काढला, त्यात आम्ही समाधान होतो. आणि बैलाला सीमेला गाडी तास कडनं आलं, वासरू बाहेरनं पळालं, सीमी बी पास झालं, त्यात आम्हाला खूप अभिमान आहे.
म्हणजे आजपर्यंत कुठल्या मैदानात पळालं नव्हतं किंवा त्याचा गुलाल नव्हता, काय गटपास कुठं काय सेमी काही नव्हता.
नाही. आम्ही आपलं फेरं काढत होतं, वासरूला आपलं शिकवण चांगली होती. आम्ही पहिलंच मैदान आज गावचं होतं मैदान, जवळ आपलं पळावलं इथं वासरू. आमच्या वासरानं गट चांगला काढला, सीमेला आलं कड, नशिबाचा भाग आहे, नशिबानं साथ दिली आणि त्यात वासरानं कडनं पळून सिद्ध करून धावलं, त्यातच आम्हाला खूप आनंद आहे. फायनल आमचा आता वासरू कितीही का नंबर करेना, त्यात आम्ही समाधान आहे.
मित्रांनो, जाणून घेऊया की आजपर्यंत गुलालात नव्हतं, सेमीला नव्हतं किंवा कुठं पळालं नव्हतं आणि आज हे मैदानात पळालं, कसं वाटतंय किंवा कुणासोबत आत्ता ही पळालं होतं?
आज तो ड्रायव्हरनं आज बैल घातला आहे, ते बैलाचं काय नाव मला माहीत नाही, पण बैल बी चांगला पळाला, वासरू बी चांगलं पळालं, गाडी बी चांगली हाणली, भैया ड्रायव्हर पाडली. आमचा आपला तो जीवलग ड्रायव्हर आहे आमच्या शेजारचाच, गाडी त्यानं चांगली हाणली, सीमेला बी चांगली हाणली गाडी, त्यानं सीमी पास केला, वासरानं आता फायनलसाठी सज्ज आहे.
आता काय म्हणजे आदतच आहे ही मला.
हो, आदतच आहे.
हां
आता पहिलंच मैदान आहे त्याचं, वासरा अजून लई त्याला अजून लई आत्ता अवकाश आहे, आत्ता आम्ही पळवत नाही, फेरं फक्त देतो त्याला.
पहिलंच मैदान आहे त्याचं.
हां,
आज पहिल्याच मैदानात राहिले, त्यातच आमच्या सर्वांनी टीमला अभिमान आहे.
जाणून घेऊया ह्याचं वय किती किंवा काय म्हणजे काय काय सांगाल ह्याच्याविषयी. जर आता माहिती जर इतिहास म्हणजे आपण जर काढाय म्हणलं तर किती वर्षाचं आहे, काय सांगाल?
एक वर्षभराचा असेल वासरू.
हां हां,
3 महिने झालं माझ्याकडे आहे जीवन ड्रायव्हरच्या आमच्यात.
बर.
आणि वासरू चांगलंच आहे, शान आहे वासरू, दोन्ही खांदातनं चांगलंच पळतंय आणि वासराचा पळ बी चांगला आहे.
आजारातनं उठून कमबॅक केला वासरानं.
आजारातनं उठून कमबॅक केला.
आता मध्ये आजारी होतो वासरू, एक महिनाभर आजारी होतं, आजारातनं आत्ता पहिल्यांदाच मी मैदानात डायरेक्ट पळावले आणि पहिल्याच मैदानात राहिले.
काय वाटतंय तुम्हाला आता पहिलाच मैदान त्याचं या?
आज राहिला त्यात म्हणजे गट काढला तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं की बाबा की गट काढला बाद झाला आम्हाला, पण त्यानं आपलं गावात आमचं नाव ठेवलं, बस एवढं तर समाधान आहे.
हां, काय वाटतंय त्यांना आता बाबा कुठलं?
सांभाळल्यासारखं आम्हाला त्यानं फळ मिळालं आम्हाला, आमच्या सगळ्या टीमला, सगळं जोडीदार म्हणा, ड्रायव्हर म्हणा, जीवन ड्रायव्हर यांनी सगळ्यांनी, अनिल ड्रायव्हर, बाकीची जी सगळी टीम असेल निनमाची, मांडव्याची, नागठाणे, पाडळीची, त्यांचं सगळ्यांचं मी आभार मानतो की त्यांनी आपल्याला म्हणजे ह्या क्षेत्रात आणलं आणि आपल्याला चांगली सगळी साथ देते ती आणि आपलं वासरानं बी चांगलं पडलं आज आणि राहिलं.
कष्टाचं फळ मिळालं, महत्वाचं कष्टाचं फळ मिळालं, ह्यातच सगळ्यांनी आनंद आहे.
कष्टाचं मिळालं.
आता तुम्ही एवढी गावं सांगितली हे त्यामध्ये
हां,
आमचा ग्रुप आहे,
हां ग्रुपमध्ये
ग्रुप आहे आमचा जीवन ड्रायव्हर निनाम
आमचा जीवन ड्रायव्हर ग्रुप निनाम हे ग्रुप आहे, सगळी
हां
ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये ही सगळी पोरं असते आमच्यात.
त्यात
तरी एकूण आत्ता नाही म्हटलं तर किती पोरं ह्या छोट्या बैलाच्या मागं आले?
निनाम पाडगे मांडव.
आता 50 एक येणार, आज राहिलंय म्हणल्यावर आता 101 पोरं येतील, गावातलीच तेवढी येतील फायनल बघायला.
हां, फायनल बघायला.
आत्तापर्यंत कोण आलं नव्हतं, मग आता सगळी येणार. आता काय म्हणजे आज पहिलंच मैदान आहे, त्यामुळे कोणाला माहीत पण नव्हतं एवढं पळेल म्हणजे आम्हाला माहीत होतं पण बाकीच्यांना कोणाला माहीत नव्हतं.
हां हां.
आज राहिलं, आज सगळं काय नव्हतं.
आणि जरा थोडा हा मोठा असता तर एवढं काय नव्हतं, पण चिंटा पिंट्या असून त्यानं केलं म्हणायचा.
हां हां, केलं केलं
त्यानं कडेनं पळून सिद्ध करून दावलं, त्यातच मोठा अभिमान आहे.
आणि तो बी पब्लिक आणखीन.
कडेनं राहणं म्हणजे एवढं सोपं नाही.
हां,
कडेनं एवढं सीमी काढण्या चांगल्या गाड्या होत्या, त्यात एवढं
तर जाणून घेऊया ह्यो खरेदी का घरचा आहे काय कितीची आहे?
खरेदी आहे आली ती काय मला एवढं जीवन ड्रायव्हर खरेदी केलेली आहे
जीवन ड्रायव्हर निनाम यांनी खरेदी केलेली आहे.
हां
हे नागठाणचे प्रमोद नलवडे, तिथं नागठाणे खोंड असतो. हे सगळं नियोजन जीवन ड्रायव्हर निनाम यांच्याकडे असतं.
हां, तुम्हाला काय वाटतं या कितवा काढल काय आजचा आता ह्यो?
मग त्यानं कितवा बी करू द्या आम्हाला, सिमी गट पास केला त्यातच आमचं समाधान होतं. आता कितवाही केला तर पास.
अहो, आमचा टॅनवरचा बुवांचं खोंड पडलंय बास, आम्हाला समाधान एवढंच आहे.
एक ते कितीपर्यंत नंबर केला तरी काय अडचण नाही.
हां,
आता नुसतं गुलाल भेटला बाद झालं.
आता गुलालात आहे त्यातच आम्हाला समाधान आहे त्याचं.
टॅनवरचं बुवा लावा ताकद,
हॅशटॅग
बुवा टॅनवरचं बुवा लावा ताकद.
तर ही मित्रांनो होती या असणाऱ्या नाव काय ह्याचं?
राजा
आदित्य राजा.
राजा. राजा या बैलाची मुलाखत. नागठाण्याचं मैदान आणि नागठाण्याचा जाता ह्यो छोटा किंग म्हणूया आपण याला. तर हे आत्ता या ठिकाणी गुलाला पात्र ठरला. या कुठल्या गटाला पळाला होता?
21व्या गटात 3 नंबर तासानं पळला होता.
हां,
पहिल्या सेमीत 5 नंबर तासानं पळला कडनं.
तर फायनल नशीब बघू आता कुठे.
आणि आता फायनलला बघू कुठनं नशीब आहे त्याचं.
तुम्हाला या फायनलसाठी शुभेच्छा आणि असा तुमच्या राजाची उत्तर उत्तर प्रगती होत जावो हीच एक चरणी प्रार्थना करतो. आणि हीच आपण वेळात वेळ काढून आपल्या स्टँडवरचे बुवा तर असणाऱ्या या
टॅनवरचे बुवा, टॅनवरचे बुवा म्हणा बुवा नाही, टॅनवरचे म्हणजे बास.
छोट्या राजाला किंगला आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया आणि फायनलसाठी त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना प्रगती करावी. इथून पुढे देखील गावचं नाव अशाच प्रकारे उंचवत न्यावं. एक काय म्हणताय बोला की.
बाबा काय म्हणतो?
काय नाही, मग वासरू म्हणलं घरणिकीच्या राजागतच सेम निघणार.
हा.
दिवसांदिवस फरक काढीत जाणार.
हा.
फक्त वासरू हे ठेवणीनंच पळवलं पाहिजे. आता पळतंय म्हणे, आत्ता बी पळवायचं काढलं तर कोचमा खाल्ला तर पळणार नाही वासरू परत.
त्याची झेरॉक्स कार्बन कॉपी आहे दिसतीय.
हां हां हां.
तर मित्रांनो, ही होती त्याची मुलाखत. नक्कीच सांगा कशी वाटली. आपण जर या चॅनेलला नवीन असेल, या व्हिडिओला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. दिसायला छोटा आहे, छोटा पॅकेट आहे, बडा धमाका त्यानं आज या ठिकाणी मैदानामध्ये त्यानं दिलेला आहे, दाखवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.